नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला A B C I D कसा काढायचा हा संपूर्ण प्रोसेस फक्त दोन मिनिटात कसा काढायचा हे सांगणार आहे. तर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. A B C I D म्हणजे अकॅडमिक बँक क्रेडिट कार्ड. इथे तुमची संपूर्ण एज्युकेशन माहिती स्टोअर होत असते. ह्या एज्युकेशन माहिती स्टोअर होण्यासाठी एक A B C I D सरकारने एज्युकेशन सिस्टीममध्ये आणला आहे. तो कसा काढायचा कॉलेजसाठी सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण महत्त्वाचा होणार आहे. तर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करा. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचे, डिजिलॉकर नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करायचे. ओपन केल्यानंतर ना गेट स्टार्ट नाव ऑप्शनवर करायचे आणि ऑलरेडी अकाउंट असल्यास साइन इन करायचे, नसेल तर क्रिएट अकाउंट करून आधार नंबर नाव बिव टाकायचे. तर माझं ऑलरेडी आहे, तर मी मोबाईल नंबर टाकतो आणि रजिस्टर करतो. त्यानंतर मी सिक्स डिजिट पिन ठेवलेला आहे तोही टाकतो आणि साइन इन ऑप्शनवर क्लिक करायचे. साइन इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना ओ टी पी येणार आहे, ओ टी पी टाकून सबमिट करायचे. तर ओ टी पी आला आहे. ओ टी पी आल्यानंतर ना सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला इथं खाली दोन नंबरला ऑप्शन आहे सर्च, सर्चवर क्लिक करायचे आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर सर्च फॉर डॉक्युमेंटवर A B C A B C टाकल्यानंतर इथं तुम्हाला A B C I D Delhi असं दिसतंय. त्यासाठी तुम्हाला व्ह्यू ऑलवर क्लिक करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला एक कॅटेगरी नावाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. कॅटेगरीच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर एज्युकेशन अँड लर्निंगवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या एज्युकेशन सिस्टीम नावाचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. नाहीतर नवीन पद्धत सांगतो, डिजिलॉकर ओपन केल्यावर न्यू टू डिजिलॉकर नावाचं हे ऑप्शन इथं दिसणार आहे. इथं पुढं पुढं घ्यायचे आणि इथं तुम्हाला academic bank credit card A B C I D join now ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. जॉईन नाव ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचं पूर्ण नाव टाकायचे, जन्मतारीख टाकायची, जेंडर, ॲडमिशन इयर काय ते टाकायचे, identity type, register roll number काय असेल ते टाकायचे आणि इथं नाव रोल नंबर टाकून रोल नंबर टाकतो.
आणि इन्स्टिट्यूशन नेम, तुमचं जे इन्स्टिट्यूशन असेल ते इन्स्टिट्यूशनचं नाव टाकायचं आहे इन्स्टि आणि गेट डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. गेट डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर ना त्यानंतर तुम्हाला इथे इश्यू नावाचं ऑप्शन दिसते तीन नंबरला, तीन नंबरवर क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला हा A B C I डीचा दिसेल. त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून ओपन करायचं आहे. हा तुमचा A B C I D तुम्ही डाउनलोड करून स्टोअर करू शकता. असा संपूर्ण व्हिडिओ होता. अगदी दोन मिनिटात तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.